नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. इनरव्हील क्लब हॉलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत क्लबच्या नूतन अध्यक्षा रश्मी थोरात यांनी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता इनरव्हील क्लब तळेगाव दाभाडेच्या नवीन कार्यकारिणीचा शपथविधी समारंभ सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सौ पुष्पावती बवले सभागृहात अत्यंत उत्साहात पार पडल्याची माहिती दिली. या सोहळ्यात डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनच्या प्रांतपाल डॉक्टर आशा देशपांडे यांच्या हस्ते इनरव्हील क्लबच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला. नवीन कार्यकारिणी: अध्यक्ष रश्मी थोरात, उपाध्यक्ष अल्पना हुंडारे, I P P Pravin Sathe, secretary Vaibhavi Pawar, खजिनदार शलाखा वालिया, I S O Jayashree Dabhade, editor Amita Oberoi, C P P Sheetal Shete, C C Sadhana Bhegade, तसेच इतर कार्यकारिणी सदस्या मुग्धा जोरवेकर, शर्मिला शहा, संगीता जाधव, संध्या थोरात, ममता मराठे, अर्चना देशमुख या आहेत. कार्यभार स्वीकारतानाच नवीन कार्यकारिणीने सामाजिक उपक्रमांची यशस्वी सुरुवात केली आहे. वारकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी व अन्नदान, वृक्षारोपण, वडेश्वर व वहानगाव शाळांमध्ये शालेय साहित्य वाटप, दिव्यांग नववी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी बालभारतीची नवीन अभ्यासक्रमानुसारची ऑडिओ बुक्स, गरजू विद्यार्थ्यांना सायकल भेट, तसेच दहावी व बारावी उत्तीर्ण दिव्यांग विद्यार्थ्यांचा व त्यांच्या विशेष शिक्षकांचा सत्कार असे विविध उपक्रम पार पडले आहेत. केअरिंग हँड्स आणि अजित फाउंडेशन यांना आर्थिक मदत करत शांतिबन वृद्धाश्रमात पाच गाद्या व पांघरुणांचे वाटप करण्यात आले. डॉक्टर्स डे आणि सी ए डे देखील सादर करण्यात आला. प्रथम आयोजित पत्रकार परिषदेत अध्यक्षा रश्मी थोरात यांनी क्लबचे उद्दिष्ट स्पष्ट केले. पर्यावरण रक्षण, महिला सक्षमीकरण, शुद्ध पाणी, वृद्धांचे आरोग्य, ब्रँडिंग, सर्व्हायकल व्हॅक्सिनेशन आणि अंमली पदार्थ प्रतिबंधक यासारख्या क्षेत्रावर कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. विशेषतः दिव्यांग विद्यार्थ्यांच्या विकासाला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येणार आहे, असे त्यांनी याप्रसंगी नमूद केले. चार्टर्ड प्रेसिडेंट अल्भा पारेख यांनी क्लबच्या वाटचालीची माहिती दिली. या पत्रकार परिषदेस मावळ तालुका पत्रकार संघटना व तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे अनेक सन्माननीय पत्रकार उपस्थित होते. क्लबतर्फे त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.